नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका आता महिनाभरावर येऊ घातल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये आघाड्या, युत्या यांचं राजकारण रंगात आलंय. सगळ्यांचा दावा आहे की महाराष्ट्रामध्ये तीन आघाड्या निवडणूक लढवतील. या तीन आघाड्यांच्या मध्ये महायुती जी आता सत्तेत आहे, ज्यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हे सहभागी होतील. दुसरी होती आहे ती महाविकास आघाडी, त्याच्यामध्ये शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष अधिक शिवसेना युबीटी यांचा समावेश आहे. एक तिसरी आघाडी होती आहे, ज्या तिसऱ्या आघाडीमध्ये काही छोट्या छोट्या पक्षांची लोक सहभागी होत आहेत, ज्यात कोल्हापूरचे छत्रपती संभाजी, राजू शेट्टी कोल्हापूरचेच आणि बच्चू कडू विदर्भातले, या तिघांनी मिळून एक वेगळी आघाडी स्थापन केली आहे आणि ही तिसरी आघाडी होती आहे. तीन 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 म्हणजे तीन तीन पक्षांच्या प्रमुख पक्षांच्या आघाड्या, एकूण नऊ पक्ष यात समाविष्ट होत आहेत, म्हणून तीन आघाड्यांचं राजकारण होत आहे. आता या पहिल्या महायुतीसोबत आणखी काही पक्ष आहेत, त्याच्यामध्ये महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष, कोल्हापुरातल्या विनय कोरे यांचा जनसुराज्य पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले गट आणि अशी काही भाजपसोबतची पक्ष, शिवसेनेसोबतचा कवाड्यांचा गट किंवा अजून काही पक्ष, छोटी छोटी काही अपक्ष ही सहभागी आहेत. अजित पवारांच्या सोबत अजून कोणी आल्याची नोंद आमच्या माहितीत नाही, असेल तर क्षमा करा. म्हणजे पुन्हा तीन पक्ष यांच्याकडं, तीन दोन्ही सहा, सहा पक्षांची महायुती. महाविकास आघाडीमध्ये तर महा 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 कडबोळ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेली तीन प्रमुख पक्ष आहेतच. शिवसेनेसोबतची संभाजी ब्रिगेड आहे, शिवसेना युबीटी सोबतची संभाजी ब्रिगेड आहे, समाजवादी पक्ष यात सहभागी आहे, जयंत पाटलांचा शेतकरी कामगार पक्ष यात सहभागी आहे आणि असे छोटे मोठे अनेक पक्ष यात सहभागी आहेत. म्हणजे यांच्याकडे आपण सहा धरूया, सहा आणि सहा बारा. त्यानंतर या तिघांची म्हणजे बच्चू कडू, संभाजीराजे आणि राजू शेट्टी यांची एक तीन पक्षाची बारा आणि तीन पंधरा, पंधरा पक्षांना वेगवेगळ्या आघाड्यांच्या मध्ये स्थान मिळालंय. पण आणखी काही महत्वाची पक्ष अशी आहेत जी कोणत्याही आघाडीत सहभागी झाली नाहीत आणि जी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. एक राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना. अशा फारशा निवडणुका राज ठाकरेंनी लढवलेल्या नसल्यामुळे राज ठाकरेंचं एकूण मतदान महाराष्ट्रात किती याचा अंदाज नसला तरीही आपण राज ठाकरे Pune, nashik, Mumbai या तीन जिल्ह्यात तरी, ठाण्यासकट Pune, ठाणे, Mumbai, nashik या जिल्ह्यात प्रभावी राहतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. राज ठाकरे महाराष्ट्रामध्ये दहा वीस लाख मताला महाग नाहीत असा अंदाजही आपण गृहीत धरूया. असा अंदाज बांधू नये, पण तरीही एक दहा ते वीस लाखांपर्यंतची मतं राज ठाकरे मिळवू शकतील स्वतंत्रपणे लढले तर, असा विचार करूया. पंचवीस लाख किमान मतं ज्यांनी घेऊन दाखवली आहेत ते वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर. म्हणजे ही दोन पक्ष महत्वाची आहेत आणि तिसरा अजून एक पक्ष महत्वाचा आहे तो म्हणजे A I M I M. मुस्लिम मतांचं एकत्रीकरण करून देशामध्ये धर्माचं राजकारण करणारा A I M I M हा पक्ष महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवतोय आणि तो एक दोन आमदार निवडून आणतोय हे विसरून चालणार नाही. त्यामुळं A I M I M अधिक वंचित बहुजन आघाडी आणि राज ठाकरे यांचा मनसे या तीन पक्षाच्या अजून निवडणुकांचा विचार महाराष्ट्रातली प्रसारमाध्यमं अथवा जनता अथवा ही विश्लेषक मंडळी करताना दिसत नाही. त्यामुळं याचा वेगळा विचार होण्याची गरज आहे. बरं, हे सोडून सुद्धा आणखी काही बरेच पक्ष आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ए पासून झेड पर्यंत अनेक गट आहेत. या गटांच्या पैकी प्रत्येकाची क्षमता काही हजार मतांची आहे. हे काय करणार, हे कुठे जाणार, कोणासोबत जाणार याचाही विचार झाला पाहिजे. जरांगे, मनोज जरांगे जे मराठा आंदोलन चालवत आहेत ते सुद्धा उतरायचं म्हणतायत राजकारणामध्ये. आता मनोज जरांगे या निवडणुकीत स्वतःच्या उमेदवार उतरवणार असतील तर त्यांना लढायचंय, उतरवणार नसतील तर त्यांना भाजपला पाडायचंय, शरद पवारांना मदत करायची आहे, हे उघड होणार आहे. पण जरांगे यांचा सुद्धा एक पक्ष असणार आहे हे विसरून चालणार नाही आणि तीन कोटी मराठ्यांचा पक्ष असणार आहे. त्यामुळं जरांगेंचा फॅक्टर जर स्वतंत्रपणे निवडणुकीत उतर उतरला तर एक चमत्कार करून दाखवणार आहे, या मतावर मी ठाम आहे. पण जरांगेंना चमत्कार करायचा आहे का हे महत्वाचं आहे. उद्धव ठाकरेंच्या त्या वाक्यासारखं आहे, कोरोनासोबत आम्ही जगायची सवय लावून घेऊ पण आमच्यासोबत कोरोनाला जगायचं आहे का असं जसं म्हणतात ना, तसं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी जरांगेंना मुख्यमंत्री करायचं ठरवलंय, पण जरांगेंना मुख्यमंत्री व्हायचंय का हा खरा प्रश्न आहे. का त्यांना पवारांच्याच घरात त्याला कोणाला मुख्यमंत्री करायचंय यासाठी ते प्रयत्न करतायत, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्यावर आपण भाष्य करू नये. मी याचं शीर्षक म्हणूनच मुद्दाम ठेवलंय, आपण या सगळ्या फॅक्टरकडं जी स्वतंत्रपणे लढतायत त्याकडे दुर्लक्ष करतोय, म्हणून याचं शीर्षक ठेवलंय चार आघाड्यांच्या खांद्यावर महाराष्ट्र वाऱ्यावर. होय मंडळी, महाराष्ट्रात एक दोन तीन आघाड्या नव्हे, चार आघाड्या लढतील, चार आघाड्या. आणि या चार आघाड्यापैकीच्या तीन आघाड्या या महाविकास आघाडीच्याच असतील.
कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आपल्यालाच विराजमान व्हावं, सत्ता नावाची द्रौपदी आपलीच पत्नी व्हावी असं सगळ्यांनाच वाटू लागलंय, सगळ्यांनाच वाटू लागलंय. शरद पवारांना आपल्या लेकीला मुख्यमंत्री करायचंय, जमलं नाही तर रोहित पवारांना करायचंय. शरद पवारांना यावेळेला करावं लागेल, करावं लागेल, कारण शरद पवारांच्या बाबतीत एक सत्य सगळ्या जगाला समजलंय. शरद पवार मुख्यमंत्री झाले ते काँग्रेसच्या बळावर, आपल्या बळावर पवारांना एकदाही मुख्यमंत्रीपद मिळवता आलेलं नाहीये, एकदाही मुख्यमंत्रीपद मिळवता आलेलं नाहीये. शरद पवार आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री मी बनवू शकतो हे दाखवल्याशिवाय शांत होणार नाहीत, त्यांना त्याची जास्त गरज आहे. त्यामुळं आपल्या पक्षाच्या राजकीय भवितव्यासाठी लेकीला मुख्यमंत्री करणे किंवा नातवाला मुख्यमंत्री करणे ही पवारांची गरज आहे. त्यामुळे पवार आपल्या घरातला कोणी मुख्यमंत्री होईल यासाठी प्रयत्नशील असतील. आता लेकीला मुख्यमंत्री करायचंय म्हटल्यावर बाळासाहेबाच्या लेकाचं काय हा प्रश्न पवारांच्या समोर असेलच. तसं पवारांनी नगरमध्ये सुजय विखेच्या प्रकरणात आधीच सांगून ठेवलंय, दुसऱ्याच्या लेकराचे लाड मी का पुरवावेत. तसं पुन्हा एकदा बाळासाहेबाच्या लेकराला मुख्यमंत्री करण्यासाठी पवारांनी प्रयत्न का करावेत? म्हणजे उद्धव ठाकरेंचा पत्ता ऑलरेडी कट होतोय आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होता येत नसेल तर पवारांच्या मागं आगा आगा म्हशी मला कुठं नेशी म्हणत उद्धव ठाकरे कशाला जातील? पवारांच्याच गळ्यात आज उद्धव ठाकरे लोडणं झालेत का हा विचार उद्धव ठाकरेंनी करण्याची आवश्यकता आहे. कारण पवारांनी सत्ता गेल्यानंतर जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा उद्धव ठाकरेंची काढली आहे. मी हे विधान उगाच करतोय असं नाही. देवेंद्र फडणवीस मातोश्रीवर येऊन गेले आणि गप्पा मारून गेले हा विषय प्रकाश आंबेडकरांनी सांगितल्यानंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा माझ्याकडे पण इस्पिकचा एक्का आहे, मी पण दुसऱ्याकडे जाऊ शकतो हे सांगितलंय. प्रेमात बघा कसं असतं, एखाद्या प्रेयसीला कळलं की आपला बॉयफ्रेंड दुसऱ्या पोरीकडं एकटक बघतोय तेव्हा ती त्याच्याच मित्राचा मोबाईल नंबर घेऊन येते आणि मग मी त्याच्याशी बोलू शकते असं सांगते, मग इन्सिक्युरिटी फील होते आणि हा तिच्याशी एकनिष्ठतेने राहू लागतो. इथे उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली असं भासवून शरद पवारांनाच हा अप्रत्यक्ष इशारा दिलेला आहे. आणि बिचारी काँग्रेस, त्यांच्याकडे तर सगळेच मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आहेत, सगळेच, प्रत्येकाला वाटतंय अपना टाइम आएगा, अपना टाइम आएगा. कर्ण अर्जुन मधली राखी, मेरे कर्ण अर्जुन आएंगे म्हणणारी, आणि काँग्रेसचे नेते हम भी एक दिन मुख्यमंत्री बनेंगे, यात काहीच फरक नाहीये, त्यांनाही मुख्यमंत्री बनता येऊ शकतं. आणि काँग्रेसनी तर लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त जागा जिंकून सिद्ध केलंय की आम्ही नंबर एकचा पक्ष आहोत.
मधल्या अपघातात आम्ही खाली गेलो होतो पण आम्ही नंबर एकचे आहोत हे सिद्ध केलंय. आणि काँग्रेसला आपल्या परंपरागत मतदारांचा हात मिळाला, म्हणजे मुसलमानांचा हात मिळाला, दलितांचा हात मिळाला की काँग्रेस पुन्हा एकदा नंबर वन यायला काय हरकत आहे? काँग्रेसला हे लक्षात आलंय, काँग्रेस कोणासोबतही युती करू शकेल. कदाचित दलित पक्षांचे एकत्रीकरण करणे, मुस्लिम पक्षाचं एकत्रीकरण करणे, काही लोकांना एकत्रित घेणे, असं करून काँग्रेस आपली वेगळी वाट चोखाळू शकतं. उद्धव ठाकरे, संभाजी ब्रिगेड किंवा अन्य पक्ष, प्रकाश आंबेडकर यांना एकत्रित घेऊन आपली वाट चोखाळू शकतात. जरांगेंना शरद पवार सोबत घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने महाविकास आघाडीतूनच तीन आघाड्या जन्माला येतील, ज्या वेगवेगळ्या पक्षाला मर्ज करून लढायला उद्युक्त करतील आणि महायुती स्वतंत्रपणे लढेल. आता यात महायुतीत एक मोठा प्रश्न आहे, अजित पवारांचं काय? अजित पवारांना चाळीस पंचेचाळीस जागांचा वादा करून महायुतीनं अजित पवारांची इज्जत आधीच काढून घेतलेली आहे. आणि खरं सांगू, अगदी मला जे वाटतंय ते मी सांगतोय, शरद पवारांच्या प्रभावातून भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेल्या लोकांना बाजूला करणं आवश्यक होतं. धनंजय मुंडे, सुनील शेळके, छगन भुजबळ जे हिंदुत्ववादी पक्षातून तिकडे गेले होते, अशा अनेकांना पवारांच्या प्रभावातून बाजूला काढणं आवश्यक होतं. अजित पवारांना वापरून, म्हणजे नालीत पडलेल्या आपल्या बंदा रुपयांना चुंबक काठीला बांधून आत घालायचं असतं, चुंबकाला सगळी नाणी चिकटतात, मग चुंबक बाहेर काढून घ्यायचं आणि मग त्या चुंबकाच्या नाण्या काढून घेतले की ती काठी नाली चोकअप मोकळं होतं. तसं काही झालंय का? अजित पवार पाठवून त्यात अडकलेले सगळेच नाणे आपले आपल्या बंदा रुपया भाजप काढून घेणार आहे का, याचा विचार सुद्धा झाला पाहिजे. त्यामुळे अजित पवारांना घेऊन सुद्धा एक वेगळी आघाडी तयार होऊ शकते. स्वतंत्र लढणारे आहेत तो भाग वेगळा. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपर्यंत काय उलटफेर होईल सांगता येत नाही. त्यामुळं आत्ताच अंदाज न वर्तवलेला बरा. नमस्कार.